तर मित्रांनो, शेतकऱ्यांचे प्राण कसे वाचतात याच्यामुळे, कारण काय होतं, शेतकरी काय करतो, ड्रम आणतो, दोन निळे ड्रम आणतो आपले 700-800 रुपयेवाले दोन दोन, आणि ते दोन आणून त्याच्यासाठी एक फ्रेम बनवतो. तर फ्रेम बनवल्यानंतर जेव्हा तो मोटरला इन्स्टॉल करतो, जेव्हा शेतकरी ती मोटर पुढे ढकलण्यासाठी किंवा मागं वळण्यासाठी जातो, तर त्यावेळेस काय होतं, एखाद्या वेळेस जर त्याची जर वायर लीक राहिली तर त्या ठिकाणी त्या मोटर सकट सगळ्या फ्रेमला करंट येतो आणि त्याच्यामुळे अशा घटना झालेल्या आहे भरपूर. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Godse, Laxminarayan industry, mango floater. तर हे मँगो फ्लोटर आहे शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांसाठी सबमर्सिबल ओपन वेल पंप जे आहे 3 HP ते 50 HP याच्यासाठी आपण हे मँगो फ्लोटर बनवलेलं आहे. जेव्हा शेतकरी नदी, तळ, डॅम या ठिकाणी सबमर्सिबल ओपन वेल 3 ते 50 HPच्या मोटर जेव्हा टाकतात, तेव्हा टाकल्यानंतर त्यांना वेगवेगळे प्रॉब्लेम येतात. त्यांची मोटर चिखलात फसते, बेरिंग बुशिंग खराब होते लेवल नसल्यामुळं, किंवा पंपात चिखल जातो, कचरा अडकतो, किंवा जर तुम्ही ड्रमचं जर जुगाड बनवलं असेल फ्रेमला तर करंट येतो, असा हा प्रॉब्लेम असतो. तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपण हे मँगो फ्लोटरची निर्मिती केलेली आहे. मँगो फ्लोटर काय करतं, तर हे तुमची पंप तरंगवतं आणि स्टेबल ठेवतं. याच्यामुळे तुमची बेरिंग बुशिंग खराब होत नाही आणि त्याच्यामुळे तुमचे पंपाचं लाईफ जास्त वाढतं. याचे काय फायदे आहेत, तर हे कमी कमी माणसं लागतात याला इन्स्टॉल करायला, 15 मिनिटात हे बसतं. शिवाय हे UV stabilise बॉडीचं आहे, त्याच्यामुळे 10 ते 12 वर्ष मिनिमम लाईफ आहे. याची 1 वर्ष गॅरंटी आहे. याच्यामध्ये हा पाईप मोल्डेड येतो, त्याच्यामुळे 15 मिनिटांमध्ये तुम्ही इन्स्टॉल करू शकता इझिली. शिवाय पूर्ण हे फोमने भरले असल्यामुळं तुम्हाला हे इझी जातं, लॉंग लाईफ देतं. त्याच्यामुळे तुमची मोटर डुबत नाही आणि खराब होत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे मँगो फ्लोटर पाहिजे असेल तर व्हॉट्सअप करा आमच्या नंबरवर 9527050607 या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता.
याची किंमत किती आहे?
याची किंमत जी आहे 3 HP ते 3 HP पासून 3 HP ला 6,000ला असतं प्लस 5% GST. 7.5, 5 HP ची जी असते ती 7,500 प्लस 5% GST आणि 7.5 HP ची 8.5 प्लस 5% GST. आणि याची अधिक प्राइस लिस्ट पाहिजे असेल तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला त्याची प्राइस लिस्ट पाठवतो.
तिथे एक टॅग लाईन दिली होती, याच्यामुळे शेतकऱ्यांचे प्राण वाचणार, तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
बरोबर. हा, तर मित्रांनो, शेतकऱ्यांचे प्राण कसे वाचतात याच्यामुळे, कारण काय होतं, शेतकरी काय करतो, ड्रम आणतो, दोन निळे ड्रम आणतो आपले 700-800 रुपयेवाले दोन दोन, आणि ते दोन आणून त्याच्यासाठी एक फ्रेम बनवतो. तर फ्रेम बनवल्यानंतर जेव्हा तो मोटरला इन्स्टॉल करतो, जेव्हा शेतकरी ती मोटर पुढे ढकलण्यासाठी किंवा मागं वळण्यासाठी जातो, तर त्यावेळेस काय होतं, एखाद्या वेळेस जर त्याची जर वायर लीक राहिली तर त्या ठिकाणी त्या मोटर सकट सगळ्या फ्रेमला करंट येतो आणि त्याच्यामुळे अशा घटना झालेल्या आहे भरपूर. तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे प्राण गमावा लागला आहे अशा शेतकऱ्यांना.
तर त्याच्यामुळे हे आपण हे सोल्युशन काढलेले आहे की हे याला पूर्ण प्लास्टिक बॉडी आहे, याला लोखंडी काही नाही. हा पाईप तुमचा मोटरला बसतो, त्यामुळे वॉटर वायर वगैरे लीक व्हायचे काही चान्स नाही. अशा पद्धतीने हे लाईफ सेव्हिंग डिव्हाइस आहे आणि शिवाय श्रम आणि पैसा हे तुमचे वाचवतं. ते सांगतो. मित्रांनो, तुम्ही याचा वापर विहीर, नदी, तळे, डॅम या ठिकाणी करू शकताच. पण तुम्हाला जर फाउंटेन बनवायचं असेल किंवा तुमच्याकडे फिशरी इंडस्ट्री असेल, फिश असतील तुमचे, तर एरेटरसाठी पण याचा वापर केला जातो. शिवाय फाउंटेन मध्ये तुम्हाला जर तुमच्या शोभेच्या याच्यासाठी तळ असेल तर त्याच्यामध्ये ऑक्सिजन लेवल तळ्याची वाढवण्यासाठी पण याचा वापर करू शकता तुम्ही. फक्त खाली मोटर लावायची आणि वरती फाउंटनचं नोझल लावायचा, तर त्याच्यामुळे तुमची शोभा पण वाढेल आणि तुमच्या तळ्यातला ऑक्सिजन लेवल पण वाढेल. त्याच्यामुळे हे खराब होण्यापासून वाचू शकतं तुमचा. शिवाय शेवाळ होण्याची शक्यता कमी होऊन जाईल आणि मच्छी जी असते, फिश, यांना ऑक्सिजन पुरवठा जास्त होईल. तर याचा पण असा तुम्ही वापर करू शकता. धन्यवाद मित्रांनो.